नमस्कार, मी कल्पना स्वागत करते तुमचं my dream home and किचनमध्ये. तर आज आपण कुरकुरीत अशी अळूवडी कशी करायची ते बघणार आहोत. इथे आपण तांदळाच्या पिठाचा अजिबात वापर न करता ही कुरकुरीत अशी अळूवडी फक्त बेसनापासून तयार करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आज अळूवडी आहे ती मी इथे तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. कुरकुरीत अळूवडी तयार करण्यासाठी इथं एका बाउलमध्ये मी दोन वाट्या एवढं बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी टाकून घेणार आहे अर्धा चमचा एवढा ओवा. इथं ओवा आहे तो मी थोडासा हातावर चोळून टाकून घेतलेला आहे. यातच मी तिखटसाठी टाकलेली आहे लाल चटणी, पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून यामध्ये मी टाकून घेतलेला आहे क्रश केलेला लसूण आणि थोडीशी कोथिंबीर टाकून थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पीठ आहे ते छान असं इथं मळून घ्यायचं आहे. इथं पीठ मळताना आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही या कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ आहे ते इथे मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकताय पीठ आहे ते मी छान असं इथं मळून घेतलेलं आहे. त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकताय. या पद्धतीनं आपल्याला हे पीठ आहे ते इथं मळायचं आहे. आता हे पीठ आहे ते मी बाजूला ठेवून घेते. इथं घेतली आहेत मी अळूची पानं आणि अळूची पानं आहेत ती मी स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहेत. आता इथे मी अळूची पानं आहेत ती मोठी घेतलेली आहेत, त्यामुळं आपल्याला इथं मागं अळूच्या पानावर ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे इथं ही मोठी शिरा आहे ती जर घशात गेली तर घशाला चरचर होतं. या पद्धतीनं मी अळूच्या पानाच्या आहेत त्या शिरा काढून घेते. आता यातल्या शिरा आहेत त्या मी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत या पानांच्या, इथे तुम्ही बघू शकताय. आणि आता यातली मी अर्धी पानं आहेत त्याच्या अगोदर आपल्याला अळूवड्या तयार करून घ्यायच्या आहेत. इथं मी एकूण आठ पानं घेतलेली आहेत आणि त्यातली इथं मी चार पानं घेतलेली आहेत. त्यातलं सगळ्यात मोठं पान आहे ते मी खाली ठेवून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण जे बेसनाचं बॅटर तयार करून घेतलं होतं ते लावून घेते. इथे तुम्ही बघू शकताय छान असं बॅटर मी इथं लावून घेतलेलं आहे आणि खूप पातळ थर नाही किंवा खूप जाड थर नाही, या पद्धतीनं आपल्याला हे बॅटर आहे ते इथं लावून घ्यायचं आहे. आता यानंतर मी दुसरं पान घेतलेलं आहे, पण तुम्ही इथं बघू शकताय मी दुसरं पान आहे ते पानावर पान न ठेवता अगदी थोडासा अळूच्या पानाचा जो मध्य आहे त्या पद्धतीने ठेवलेला आहे आणि त्यालाही व्यवस्थित असं बेसन लावून घेतलेलं आहे. यानंतर तिसरं पानही मी बघा तुम्ही इथं या पद्धतीनंच ठेवलेलं आहे आणि या पद्धतीने इथं मी सगळ्या पानांना इथं पीठ लावून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघा आता आपल्याला अळूची वडी आहे ती फोल्ड कशी करायची आहे. अळूची वडी आहे ते आपल्याला व्यवस्थित तिचे गोल आकार यावे म्हणून मी अगोदर खालच्या बाजूनी चारी बाजूनी ह्या अळूवडी आहे ती व्यवस्थित अशी फोल्ड करून घेतलेली आहे आणि पानाला चौकटी आकार देऊन इथं अळूची वडी आहे ती आपल्याला छान असा तिचा रोल करून घ्यायचा आहे. आणि इथे मी आपल्या अळूच्या वडीचा रोल आहे तो तयार करून घेतलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता एक अळूवडीचा रोल आपला तयार झालेला आहे. इथं आपण दोन वाट्या बेसन घेतलं होतं तेही सगळं संपलेलं आहे. मी तुम्हाला आता बाउल दाखवलेला आहे. इथं मी दोन्ही अळूचे रोल आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. आता इकडं अळूवडी आपण इथं स्टीम करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी घेतली आहे चाळणी आणि त्याला छान असं व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. चाळणीला आपल्याला तेल लावून घेतल्यानंतर त्यामध्ये मी अळूचे आपले रोल आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत. इथं अळूचे रोल तुम्ही छोटेही करू शकता, मी थोडेसे इथं मोठे केलेले आहेत.
आता इथे आपण अळूवडी आहे ती उकडून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता हा स्टीमर आहे तुम्ही घरी तयार केलेला आहे. खाली पाणी ठेवून एका पातेल्यामध्ये त्यावर मी चाळणी ठेवून घेतलेली आहे आणि आपल्याला ही अळूवडी आहे ते दहा ते बारा मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची आहे. एक दहा ते बारा मिनिटानंतर इथं मी चाकूने अळूवडी चेक करते. तर तुम्ही इथे बघा आपला चाकू आहे तो अगदी क्लिअर निघालेला आहे, म्हणजे आपली अळूवडी आहे ती इथं शिजलेली आहे. इथं अळूवडी होती ती मी थंड करून घेतलेली आहे आणि अळूवडी थंड झाल्यानंतरच आपल्याला इथं तिचे काप करायचे आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकताय खूप छान अशा आपली अळूवडी आहे ती इथं तयार झालेली आहे. आतमध्ये तुम्ही बघा इथे लेअर खूप छान सुटलेले आहेत. याच पद्धतीनं मी राहिलेला रोल आहे तोही इथं कापून घेते. अळूवडी तयार करताना इथं तुम्हाला हव्या त्या साईजचे तुम्ही इथं काप तयार करू शकता, पण अगदी थोडेसे मोठे काप केले तर अळूवडी आहे ती तेलात टाकल्यानंतर सुटणार नाही. इथं अगदी थोडीशी कोमट अळूवडी आहे ती मी कापून घेतलेली आहे. आता ही अळूवडी आहे ती आपल्याला इथं शालो फ्राय करून घ्यायची आहे. या अळूवडीला तुम्ही डीप फ्राय केलं तरी चालेल. इकडं कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे आणि या तेलामध्ये आपल्याला ही अळूवडी आहे ती फक्त शालो फ्राय करून घ्यायची आहे. आता इथं तुम्ही अळूवडी बघू शकता, एक दोन मिनिटानंतर ही अळूवडी आहे ती मी इथं पलटते. या पद्धतीनं अळूवडी आहे ती घरी एकदा नक्की ट्राय करा, खायला खूप टेस्टी लागते आणि जवळजवळ चार ते पाच दिवसापर्यंत अळूवडी आहे तशी राहते. फक्त आता पावसाचे दिवस आहेत त्यामुळं थोडीशी नम पडते. ज्या वेळेला तुम्हाला ही अळूवडी खायची आहे त्यावेळेला थोडीशी गरम केली की परत अळूवडी आहे ती खूप छान कुरकुरीत राहते. इथे बघा तुम्ही कुरकुरीत अशी अळूवडी आहे ती मी तयार करून घेतलेली आहे आणि आता ही आपण काढून घेऊयात. इथं तुम्ही कलर बघू शकताय, इथंपर्यंत आपल्याला अळूवडी आहे ती छान अशी इथं शालो फ्राय करून घ्यायची आहे. आणि इथं एका ताटामध्ये मी अळूवडी आहेत ते काढून घेतलेले आहे. आता याच पद्धतीनं राहिलेल्या अळूवड्या आहेत त्याही मी इथं शालो फ्राय करून घेते. इथे आज आपण मोठी पानं वापरलेली आहेत, पण जर तुम्हाला इथं छोटी पानं मिळाली तर त्याचे फक्त रोल तयार करून खूप छान अळूवड्या त्याही तयार होतात. तीही रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत एकदा शेअर करेन. आता इथं आपण ज्या अळूवड्या तयार केल्या होत्या त्याच कढईमधलं मी सगळं तेल काढून घेतलेलं आहे आणि राहिलेल्या कढईमध्ये मी थोडंसं तीळ आणि थोडेसे इथं जिरे टाकलेले आहेत आणि जिरे आणि तीळ तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आपल्या शे केलेल्या अळूवड्या. आणि तुम्ही इथे बघू शकता गॅसची फ्लेम होती ती मी बंद केलेली आहे आणि इथं कढई आहे ती खाली उतरून घेतलेली आहे आणि कुरकुरीत अशा अळूवड्या आहेत त्या मी इथं आपल्या तिळाला आणि आपले जे जिरं आहे त्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आणि तुम्ही इथे बघा कुरकुरीत अशा अळूवड्या आहेत ते इथं छान तयार झालेल्या आहेत. या पद्धतीनं ही जी अळूवडीची रेसिपी आहे ती घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.